मधमाशीला घाणीत सोडा, कुठं जाऊन बसन? आणि माशीला फुलात नेऊन सोडा, ती गटरात जाऊन बसल. मग सक्सेसफुल लोक कुठं असतील ना, चला त्या 1000 निगेटिव्हिटीमध्ये ते एक पॉझिटिव्ह पाहायचा प्रयत्न करतात. आणि फेल्युअर लोक 1000 पॉझिटिव्ह मध्ये ते साला निगेटिव्हच शोधणार. अपयश झाल्यानंतर, बेइज्जत झाल्यानंतर, अपमान झाल्यानंतर त्याच्यातून कसं बाउन्स बॅक करायचं हे शिक्षणाची गरज आहे आपल्याला. यशाची गरज नाहीये, अपयश झाल्यानंतर कसं उठायचं याची गरज आहे. कोणी तुम्हाला 2-4 फटके आणले ना तरी चालेल, पण जर तुम्ही कोणी तुमच्या आतमध्ये येऊन निगेटिव्ह कचरा भरत असेल लोकांविषयी, त्यांच्याविषयी, तुम्ही ज्या बिझनेसविषयी, तर काय होईल? शरीरात अन्न विष गेलं ना तर नीट होऊ शकतं, पण विचारात विष गेलं ना तर पुढची पिढी नष्ट होऊ शकते. काय वाटतं तुम्हाला? विचारात विष का अधिकार द्यायचा आपण कुणाला पण आपल्या डोक्यात का टाकायचा? तर मग सक्सेस बनण्यासाठी 10 क्वालिटी आहेत. पहिलं, तुम्हाला गोल लिहावा लागतील. Successful people set clear goal करतात की जे मेजर होतील, क्लिअर कट गोल असतात, स्मार्ट फॉर्म्युला यूज करतात. दुसरं काय, ते Flexible असतात. जरी पडले तर त्यांना पुन्हा उठावं लागेल, पडणार उठणार पडणार. तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर तुम्हाला असंख्य नोचा सामना करावा. नो मध्ये यश लपलेत, नो मध्ये यश लपलेत, पण तुम्ही जर नोला बघून घाबरत असाल तर यश मिस करणार. समजते तुम्हाला? नेक्स्ट पार्ट, तुम्हाला सेल्फ डिसिप्लिन बनावं लागेल. सक्सेसफुल लोक डिसिप्लिन असतात सगळ्या गोष्टीमध्ये. त्यांचं शरीर, त्यांचे कपडे, त्यांचा रूम, त्यांची गाडी, त्यांचे विचार, त्यांचा मोबाईल, त्यांचे शब्द, त्यांचं सोशल मीडिया, त्यांचे गॅलरी, त्यांचं WhatsApp, they are discipline person. ते घाण नसतील, कारण की जे लोक घाण असतात ते कधी लीडर बनू शकत. घाण इन the sense ते त्यांची स्वतःची काळजी घेत नाही तर ते स्वप्नाची कधी काळजी घेणार? येते एक लक्षात? Discipline is very important. Next, successful लोक पॅशनेट असतात. Passionate, they have strong sense of purpose and they're passionate about what they do. कारण की त्यांना माहीत असतं की जे मी करतोय ना याच्याशिवाय मला काही दिसलं. बघा ना, रेसच्या घोड्याला काय दिसतं? काय दिसतं? फक्त ट्रॅक, पब्लिक बिब्लिक दिसत नाही त्यांना. पॅशनेट. मग सक्सेसफुल लोक पॅशनेट असतात, मग तुम्हाला पॅशनेट बनावं लागेल. नेक्स्ट काय आहे? इनोव्हेटिव्ह असतात, ते क्रिएटिव्ह माइंड असतात, ते छोट्या छोट्या रिस्क घेतात, डोकं लावतात, पडतात, पुन्हा उठतात. लॉस प्रॉफिट, लॉस प्रॉफिट, पडणं उठणं, ते ब्लेमिंग मोडमध्ये नसतात. ते इनोव्हेट करतील, ते क्रिएटिव्हिटी करतील, डोकं लावतील. एक ट्रॅडिशनल बिझनेसवाला माणूस बोर्ड लावन, बॅनर लावन, ॲडव्हर्टाईज करन, रॅक चेंज करन, इकून इकडं, इकून काउंटर, तिकडं काउंटर, अगरबत्ती, रिस्पेक्ट ठेवन, पाणी ठेवन, चहा ठेवन, यस सर, एसी लावन, हे सगळं करतात का नाही ट्रॅडिशनल बिझनेसवाले लोक? मग बिझनेसमॅन बनायला तुम्हाला क्रिएटिव्ह बनावं, इनोव्हेट करावं लागेल, नवीन नवीन आयडिया इम्प्लिमेंट कराव्या.
मग यश मिळतं. यशस्वी लोकांमध्ये एक गुण असतात. सक्सेसफुल लोकात या सगळ्या गुण तुम्हाला भेटतील. जे मी सांगतोय ना, तुम्ही माझ्यात पण चेक करू शकता हे गुण आहेत का, तुम्हाला कळून जाईल. मी जे पण शिकवतोय ना, तुम्ही मला माझ्या शिकवण्यावर जज करू शकता की सरामध्ये हे गुण आहेत का. येते का लक्षात? कारण का जर ह्या गुणाशिवाय एवढ्या मोठ्या अचिव्हमेंट शक्यच नाहीये. आणि ज्यांच्याकडे हे अचिव्हमेंट नाहीये ना, तुम्हाला हे सगळे गुण त्यांचे डिस्प्ले व्हायला लागतील. सगळे गुण कुठं ना कुठं नकळत दिसतील त्यांना. नेक्स्ट काय आहे, ते सेल्फ मोटिवेटेड असतात. त्यांना मोटिवेशनची गरज लागत. इलॉन मस्कला एक दिवस एक जणांनी प्रश्न विचारला, जे लोक एंटरप्रिन्युअर आहेत त्यांनी मोटिवेट कसं राहावं? तर त्यांनी उत्तर दिलं, म्हणले ज्यांना मोटिवेशनची गरज आहे ना ते एंटरप्रिन्युअर होऊ शकत नाहीत. होऊ शकत. बिझनेसमॅन लोक सेल्फ मोटिवेटेड असतात. त्यांना माहिती आहे त्यांना काय पाहिजे, का पाहिजे, त्यांना कोणीही चार्ज करू शकत. मला 2010ला एकदाच चार्ज केलं, एकदाच हा, एकदाच. त्याच्यानंतर मला कधीही चार्ज करावं लागलं. मी चार्जर झालो. किती दिवस बॅटरी घेऊन फिरायचं. सिनियरचा फोन आला का फुल फुग्यासारखं फुगायचं आणि 2 दिवसात फुस. काही लोक म्हणतात पण सिनियरचा फोन आला लय बरं वाटतं मला. मग तू बॅटरी आहे, बॅटरी चार्जर बनवून फिरलं पाहिजे. काय बनवून फिरलं पाहिजे? चार्जर बनवून फिरलं पाहिजे. नेक्स्ट काय आहे? पॉझिटिव्ह माइंडसेट असतो. ते प्रत्येक ठिकाणी पॉझिटिव्ह माइंडसेटने काम करतात. जसं माशी आणि मधमाशीमध्ये फरक असतो. काय वाटतं? मधमाशीला घाणीत सोडा, कुठं जाऊन बसन, आणि माशीला फुलात नेऊन सोडा, ते गटरात जाऊन बसल. मग सक्सेसफुल लोक कुठं असतील ना, चला त्या 1000 निगेटिव्हिटीमध्ये ते एक पॉझिटिव्ह पाहायचा प्रयत्न करतील, कारण की त्याशिवाय त्यांना चैन नाही पडणार. आणि फेल्युअर लोक 1000 पॉझिटिव्ह मध्ये ते साला निगेटिव्हच शोधणार, बाकी काय दिसणार नाही त्याला. समजतंय का तुम्हाला? मग तुम्ही चेक करा, तुमच्यात हा गुण आणावा. जर हा गुण नसेल तुमच्यात, हा गुण असेल तर पत्नी चांगले वाटायला लागन, पोरं चांगले वाटायला लागतील, नवरा पण चांगला वाटायला लागलं. काय वाटतं? जे आहे त्याच्यात पण चांगलं शोधणार. समजतंय का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवावा लागेल. सगळ्या ठिकाणी तुम्ही जर ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवला तर होऊ शकतं. त्यानंतर काय आहे? Perseverance. They are persistent and determined, willing to work hard and endure challenge to achieve their goal. त्यांच्या आयुष्यात लई चॅलेंजेस येतात, भयानक, असं वाटतं पार तुटायला लागलाय, तरी पण साला तो काय करतो, त्याला दाबून तो पळत नाही. कारण की त्याला माहिती होतं आता जर मी हार मारली तर पुन्हा मला पहिलीतून स्टार्ट करावं लागेल. एक मुलगा असाच आला आणि म्हणला, मी आत्महत्या करायची इच्छा होती सर. म्हणलं कितवीला आहे? म्हणलं 12वीला. लय लोड आलाय सर. म्हणलं इकडे आता आत्महत्या केल्यावर पुढच्या जन्मात पहिलीतून चालू करावं लागतं.
तो म्हणला काय म्हणताय सर, लय मग लय पुन्हा मी 12 वर्ष शिकायचे मला, पुन्हा होमवर्क क्लासवर्क, आत्महत्या कॅन्सल, 12वीच करतो सर. त्याला काय वाटलं की 12वीमुळं आत्महत्या करतोय, त्याला वाटतं संपून जातं जिंदगी, त्याला माहीतच नाही ना लाईफ आफ्टर लाईफ डेथ काय असती. हे तर मटेरियल बॉडीला मारलंय ना, सूक्ष्म शरीर मरलं जात नाहीये. आत्मा, परमात्मा, मन, बुद्धी, अहंकार. 13 दिवस निवद वाढावा लागतो माहिती, तो आत्मा तिथंच घुटमळत असतो. पिंडदान म्हणतात त्याला. काय म्हणतात? अपयश झाल्यानंतर, बेइज्जत झाल्यानंतर, अपमान झाल्यानंतर त्याच्यातून कसं बाउन्स बॅक करायचं हे शिक्षणाची गरज आहे आपल्याला. यशाची गरज नाही आहे, अपयश झाल्यानंतर कसं उठायचं याची गरज आहे. हे शरीर जे आलोत ना इथं, हे प्रिव्हियस जन्माच्या कर्मानुसार आपले शरीर हे कलर भेटले, हे पेरेंटिंग भेटले. उद्या मी समजवणार आहे, पण हा मुद्दा मला सांगावा का लागला, ह्या सिच्युएशन घडू राहिल्यात. कधी कोणी केव्हा पण ह्या शरीरातून उतरू. हे गेट सांगितलेत, 9 दरवाजाचं शरीर आहे. काय आहे ह्या शरीराला? किती दरवाजे आहेत? हां, कुठल्या पण गेटमधून तुम्ही उतरू. तसं गाडीला दरवाजे असतात ना 4, जर 4 बंद झाले तर डिक्कीतून उतरू शकतो आपण. काय वाटतं तुम्हाला? काच फोडून. तसं शरीरातून बोध उतरावं लागतं. पैशासोबत ह्या नॉलेजची पण फार गरज आहे, ज्याच्यामुळं तुमच्या आयुष्यात कुठली पण परिस्थिती येऊन द्या, तुम्ही हार नाही मानले पाहिजे, कर्तव्य केले पाहिजे. नेक्स्ट पार्ट 9 नंबर आहे, life long earner, life long learner. म्हणजे ते लोक थांबत नाहीत, त्यांना असं वाटत नाही की माझं सगळं शिकलोय, ते रोज शिकतात. काय शिकतात? जेव्हा श्रीराम आणि रावणचं युद्ध संपलं, रावण शरीर खाली पडलं, तेव्हा रामांनी सांगितलं की लक्ष्मण जा शिक्षण घे. ते म्हणले याच्याकडून काय शिकायचं? म्हणले जा तर शिक्षण घे. म्हणजे ज्या योद्धा ज्याचं शरीर पडलंय, सख्या भाऊला सुद्धा लक्ष्मणाने शिकायला पाठवलं. पाठवलंय का नाही पाठवलं? शत्रूला हरवलंय तरी पण त्याच्याकडून शिकायला आहे. कधीही जिथं पण शिकायला चान्स आहे तुमच्या स्वप्ना रिलेटेड, हा नाही तर स्वप्न रिलेटेड चाललंय आणि इकडं बासुंदी कशी बनायची तिथं 2 तास घातलेत, ब्लाऊज शिवायचा कसा तिथं 3 तास घातलेत, हां मोबाईल कसा खोलायचा ते कोर्स लावलाय. अरे छोटे मोठे काम <laughs> शिकण्यापेक्षा एक अवघड काम शिका की ज्याच्यात तुमच्या आणि लोकांचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजेत. लाईफ लॉंग लर्नर असतात सक्सेसफुल लोक. लाईफ लॉंग, मी लगातार अभ्यास चालू आहे, लगातार. तुमची तयारी आहे का? हे सक्सेसफुल लोक करतात. नेक्स्ट काय आहे? Strong communicator. Krishna भगवान कोण कम्युनिकेशन शिकवाय. सगळ्यात पहिले 5300 वर्षापूर्वी एक व्यक्ती येऊन गेले, त्यांनी मोटिवेशनल लेक्चर दिलं, ते म्हणजे भागवतगीता. 5300 वर्षापूर्वी त्यांच्याकडून कम्युनिकेशन कसं होतं त्यांचं. राम भगवंत आले, बघा कम्युनिकेशन स्किल कसा होता, काय कम्युनिकेशन होतं त्यांचं. हनुमानांनी एक दिवस रामांचं मन जिंकलं आणि म्हणले, हनुमान माग तुला काय मागायचं.
तुला मी माझं राज्य, माझं पद द्यायला तयार आहे, सांग तुला काय पाहिजे. ते म्हणले मला भगवंत फक्त तुमची भक्ती पाहिजे, तुमची सेवा माझ्या मनात कंटिन्यू राहिली पाहिजे. समजते तुम्हाला? हो, हे दान मागितलं लोकांनी, काय पाहिजे या लोकांना, कसं मिळलं पाहिजे, हे लर्निंग असतं. एक एक्झाम्पल सांगू का? आपल्या शास्त्रामध्ये सांगितलंय ना, महाविष्णू असतात, मस्तपैकी सर्पसय्यावर मस्तपैकी पोहलेले असतात. तर लक्ष्मी त्यांचे पाय दाबत होती, वरून आपले नागराज त्यांचं रक्षण करतात. तर एक माशाला वाटलं यार प्रभू एवढे सुंदर आहे, तेवढी सेवा चालली आहे, जाऊन पायाचं दर्शन घेऊया. तर हे झोपलेले होते, लक्ष्मी त्याला फट इकडं तिकडं करायची. ते बिचाऱ्याने लई प्रयत्न करून त्याला दर्शन घेता आलं. ते म्हणले आता पायाकून होत नाही तर आपण डोक्याकून जाऊ. तर डोक्याकून तर कोण आहे, त्यांनी फुसफुस करून तिकडंच थांबवलं. तर ते मनात म्हणले प्रभू तुमची सेवा करायचा आधी करा, दोघालाच आहे का? मनातली मनात, मला नाही का? लगेच त्या संग भगवंत बोलले, म्हणले ज्यावेळेस तुला सेवा करायला चान्स भेटेल ना त्यावेळेस दोघं पण काही करू शकत नाहीत. आणि ज्यावेळेस राम वनवासाला निघले, नदी त्यांना क्रॉस करायची होती आणि त्या नदीवर कुठलीही बोट नव्हती, एकच बोट होती, तो एकच केवट. आणि तो म्हणला, ते म्हणले आम्हाला तिकडं जायचंय. ते म्हणले मी ऐकलंय रामांनी पाय लावलेलं दगडाची बाई होती, माझी बोट बुडून टाकायचा, मला चेक करावं लागेल पहिलं, माझी बोट तुटणार बिटणार तर नाही ना, मी तसं बसून देणार नाही, मला पहिले तुमचे पाय धुवायचे, मग ते पाय धुतलेलं पाणी मी पेईन, मी जर मेलो नाही तर मी बसून देईन तुम्हाला. समजलंय का भाऊ काय म्हणतोय? आणि त्यावेळेस राम सीताला आणि लक्ष्मणला काय म्हणतात, हे मागच्या जन्मीचे मासा आहे. त्यावेळेस तो सीन सांगतात की याला मी वरदान दिलं होतं की ज्या वेळेस तुला सेवा करायला चान्स भेटत नाही, दोघं पण काही करू शकत नाही, हे पण मजबूर असतील. म्हणजे त्या माशाला केवट स्वरूपात आणलं गेलं. समजलंय नाही समजलं? आणि त्यानंतर नदी क्रॉस केल्यानंतर म्हणले काहीतरी द्यायला पाहिजे ना, जसं तिकीट द्यावं लागतं माहिती आहे ना, तर काहीच नव्हतं द्यायला. तर सीतामातेने नवऱ्याची रिस्पेक्ट, तर राणीची स्वतःची अंगठी काढली आणि म्हणली हळूच द्या. त्यावेळेस द्यायला लागले राम, म्हणले हे नको, हे अंगठी जसं मी तुला नदी पार केलंय ना तसं मला तू भवसागर पार करायचंय, मला मुक्ती, हे माझा व्यवहार अपूर्ण आहे, मी तुला नदी पार केलंय, तू मला या संसारातून पार कर. समजतंय का? मग आज आपले लोक फक्त पैसे पैसे, हे शरीर टिकवण्यासाठी सगळे नाटक चाललेत. हे इंद्रियाचे चोचले पुरवायला पैसे कमवायचे नाटक चाललेत. हे प्रोडक्ट्स पण शरीराचे चोचले पुरवायसाठीच आहेत. हे टेम्पररी आहे सगळं, हे नाशवंत, याला किती गोरपान बनवा काही होणार नाही, काहीच होणार नाही. हे शरीर जे आहे ना, हे याच्या आतमध्ये सगळी घाण आहे, हे मृत्यू पावणार आहे. शनोशनी लोक मृत्यू पाहू राहिलेत, तरी पण आपल्याला असं वाटतं की हजारो वर्ष आपण जगणार, एवढी तयारी आहे आपली.
आहे ना? हजारो वर्षासाठी इथं आलोय असं वाटतं. आताच मृत्यू जवळ, शहरात शेजारी पाजारी मृत्यू आहेत, तरी पण आपण एकदम केअरलेस जीवन जगू राहिलोत. केअरलेस जीवन काही फायद्याचं नाहीये. केअरफुली ध्यानपूर्वक जगा. आई बाप पत्नी नवरा मित्र काका मामा परिवार कोणीही मृत्यूपासून तुम्हाला वाचू शकत. तुम्हाला तुमची लढाई तुम्हालाच लढायची आहे, त्याच्यासाठी ध्यानपूर्वक जीवन जगा. कारण की मनुष्य जीवन भेटलंय ना, हे फार मोठं भगवंताची दया आहे आपल्यावर. ह्या जीवनाचा उपयोग केला पाहिजे आपण. काय वाटतं तुम्हाला? सार्थकी लावलं पाहिजे शरीर. त्यामध्ये मी लय आध्यात्मिक झालो बाबा आज. <laughs> आता बघा, हे व्हिडिओ लय शिकण्यासारखं आहे. पुन्हा वाकवतो व्हिडिओ. हा, काय शिकायला भेटतंय? अरे स्पीड तर कोणाला दिसतो 120 आहे. शिकायला काय आहे? कारमध्ये येतो 120च्या स्पीडला गाडी जर ओव्हरटेक करते तर नक्कीच 130 140 असेल. टू व्हीलर हा का पळतोय? त्याची बायको वाट पाहू राहिली म्हणून का? 1 कोटी भेटणार आहे म्हणून का? जिंदगीचा लय मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे म्हणून? एक छोटी ऑर्डर पोहोचण्यासाठी काय पगार पण वाढणार नाही, लको मोठं कमिशन पण नाही भेटणार. असं जेव्हा काम केलं जातं ना पोरांनो, इथं रिस्क आहे का नाही मरायची?